महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी देवीचं स्थान असलेल्या तुळजापूर शहरातून एक अत्यंत धक्कादायक आणि चिंताजनक बातमी समोर आली आहे. पोलीस तपासात असं उघड झालं आहे की या शहरात गेल्या तीन वर्षापासून ड्रग्जची तस्करी सुरू होती आणि सर्वात गंभीर बाब म्हणजे या तुळजापूर ड्रग्ज रॅकेटचं कनेक्शन थेट मंदिराच्या गाभाऱ्यापर्यंत पोहोचल्याचं समोर आलं आहे. खुद्द तुळजाभवानी मंदिरातील पुजारीच या तस्करीमध्ये पेडलर असल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झालं आहे. ही माहिती समोर आल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ माजली आहे. तर आपण आज याच गंभीर प्रकरणाची सविस्तर माहिती घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. सर्वप्रथम जाणून घेऊ हे तुळजापूर ड्रग्ज प्रकरण नेमकं समोर कसं आलं. गेल्या काही महिन्यांपासून तुळजापूरमध्ये ड्रग्जच्या विक्रीत वाढ झाल्याची कुणकुण पोलिसांना लागली होती. त्यानंतर पोलिसांनी शहरातील काही भागांवर लक्ष ठेवण्यास सुरुवात केली. काही दिवसांपूर्वी पोलिसांनी एका संशयित व्यक्तीला अडीच लाख रुपयांच्या एकोणपन्नास ड्रग्जच्या पुड्यांसहित ताब्यात घेतलं. जेव्हा पोलिसांनी त्याची कसून चौकशी केली तेव्हा या ड्रग्ज रॅकेटचा आणि मंदिरातील पुजाऱ्यांच्या सहभागाचा धक्कादायक खुलासा समोर आला. सुरुवातीला पोलिसांनाही यावर विश्वास बसला नाही, पण जसं तपास पुढे सरकला तसतसे याचे धागेदोरे मंदिरापर्यंत पोहोचल्याचे स्पष्ट झाले. या ड्रग्ज रॅकेटमध्ये थेट तुळजाभवानी मंदिरातील तेरा पुजाऱ्यांचा सहभाग आढळून आला आहे. तर तुळजाभवानी ड्रग्ज प्रकरणात पस्तीस आरोपींचे नाव समोर आले आहेत आणि त्यातील एकवीस आरोपी अजूनही फरार असल्याची माहिती पोलीस अधीक्षकांनी दिली आहे. आणि विशेष म्हणजे हे पुजारी एका राजकीय पक्षाचे कार्यकर्ते देखील असल्याची माहिती समोर आली आहे. तपासादरम्यान ड्रग्ज विक्रीचे कनेक्शन मुंबईपर्यंत असल्याचे उघड झाले. पोलिसांनी मुंबईत sangeeta gole या महिलेला अटक केली, जी या ड्रग्ज तस्करीतील मुख्य सूत्रधार असल्याचे मानले जाते. पोलिसांनी या प्रकरणात आणखी काही आरोपींना अटक केली आहे, ज्यात स्वराज उर्फ पिनू तेंगल, वैभव गोळे आणि संतोष खोत यांचा समावेश आहे. तपासात असे देखील समोर आले आहे की आरोपी संगीता गोळेच्या बँक खात्यावरून सुमारे पाच कोटी रुपयांचे व्यवहार झाले आहेत. मात्र तब्बल तीन वर्षापासून तुळजापुरात ड्रग्जचा गोरखधंदा सुरू असताना पोलीस प्रशासन नेमकं झोपलं होतं का? तुळजापूरला बदनाम करणाऱ्या या ड्रग्ज रॅकेटची कीड नेमकी कुणाच्या आशीर्वादाने पोसली गेली? आणि आता पोलीस या ड्रग्ज प्रकरणात तात्पुरती मलमपट्टी करणार की ड्रग्ज रॅकेटची मुळं उखडून काढणार, असे प्रश्न संतप्त भाविकांकडून विचारण्यात येत आहेत. या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुमचे नेमके मत काय, आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या स्प्रेडइट यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.